यांच्या स्वतःच्या फायद्यासाठी महाराष्ट्राचं वाटोळं करण्याचं पाप दोन्ही समाज अमोरासमोर येतील आणि त्यातून निष्पाप लोकांचे बळी जातील, म्हणून लक्ष्मण हाके जे उपोषणाला बसलेत, आंदोलनाला बसले, त्यांना आमचा पाठिंबा आहे. ओबीसी आरक्षणासंदर्भात सरकारनं लेखी म्हणणं आमचे उपोषणकर्ते लक्ष्मण हाके हे आज त्यांची परिस्थिती गंभीर होत चाललेली आहे आणि तुम्ही त्यांना लेखी आश्वासन द्यावं आणि यावर तोडगा काढावा अशी भूमिका आमची आहे. कारण लाव लावलेलं किंवा हे दोन्ही समाजामध्ये निर्माण आणि निर्माण झालेली तेढ हे सरकार पुरस्कृत आहे, महायुती सरकार पुरस्कृत आहे. यांच्या स्वतःच्या फायद्यासाठी महाराष्ट्राचं वाटोळं करण्याचं पाप आणि करंटेपणा राज्यातील या नालायक सत्ताधाऱ्यांनी केलेला आहे. हा आमचा स्पष्टपणे आरोप आहे. नाहीतर कधीही हा वाद एवढ्या विकोपाला गेलेला नव्हता, हा सिगेला गेलेला नव्हता. पण उद्याच्या दृष्टीनं राज्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, दोन्ही समाज अमोरासमोर येतील आणि त्यातून निष्पाप लोकांचे बळी जातील, याला जबाबदार कोण याचंही उत्तर सरकारने दिलं पाहिजे. आमच्या ओबीसी समाजामध्ये असुरक्षितची भावना का निर्माण झाली? तुम्ही जे काही लेखी देतो म्हणून सांगितलं त्यांची फसवणूक केली, लेखी काही त्यांना दिलं की नाही त्याची पूर्तता का झाली नाही, आणि त्यामुळं मराठा समाज हा दुखावला गेला आणि दुसरीकडे ओबीसींना धक्का लागणार म्हणून, धक्का लावणार नाही म्हणून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री वारंवार सांगत होते की आम्ही धक्का न लावता मराठ्यांना आनंद आम्ही आरक्षण देऊ किंवा त्यांच्यावर तोडगा काढू, पण ते कुठेही ते होताना आम्हाला दिसत नाही आणि आमच्या ओबीसीच्या हक्काचं संरक्षणही होताना दिसत नाही. म्हणून लक्ष्मण हाके जे उपोषणाला बसलेत, आंदोलनाला बसले, त्यांना आमचा पाठिंबा आहे. आणि सरकारने, मी आज मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधायचा प्रयत्न केला, होऊ शकला नाही, मी निरोप ठेवला. उपमुख्यमंत्री देवेंद्रजीशी बोलणं झालं, त्यांना आम्ही विनंती केली की यावर लगेच तोडगा काढा आणि आमच्या लक्ष्मण हाकेंना आंदोलन ते उपोषण सुरू आहे त्यांना लेखी आश्वासन देऊन सोडवा अशी मागणी त्यांच्याकडे आम्ही केलेली आहे.